नमस्कार, आपण ऐकतोय साखी कहे कबीर, कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर. हे मराठी रूपांतर केलेलं आहे सौ Manisha Abhyankar यांनी. आजचं आपलं प्रकरण चाललंय तेहतीसावं, भाग आहे दोनशे सातावा, विचार कौ अंग. आणि आज आपण दोहे घेणार आहोत एक ते तीन. प्रथम आपण अंगपरिचय बघून घेऊयात. या प्रकरणात कबीरांनी अनेक प्रकारचे विचार प्रस्तुत केलेले आहेत. कुठे कुठे त्यात परस्पर विरोधही दिसून येतो. प्रत्येक दोह्याचा भाव हा वेगळा आहे. प्रथम आपण पहिला दोहा ऐकूयात.
राम नाम सबको कहे, कहिबे बहुत विचार। सोई राम सेती कहे, सोई कौतिक हार। राम नाम सबको कहे, कहिबे बहुत विचार। सोई राम सेती कहे, सोई कौतिक हार।
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. कौतिकहार, कौतिकहार म्हणजे ढोंगी. दोह्याचा अर्थ ऐकूयात. राम नामाचं उच्चारण तर सर्वच लोक करतात, परंतु त्या उच्चारणाच्या मागे अनेक विचारधारा असतात. भक्त रामनामाचं उच्चारण सतीभावाने करतात, तर कोणाचं ते ढोंग असतं. आता सर्व संत नामसाधनेवर जोर देतात. रामनामाच्या उच्चारणाने भवपार होता येतं असंही सांगतात. त्यामुळे नामोच्चारण साधना म्हणजे जणू काही संसार सागर तरून जाण्यासाठी मिळालेली एक होडीच आहे. आता संतांनी नामोच्चारण साधना सांगितलेली आहे, म्हणजेच त्या साधनेने भवपार नक्कीच होता येणार आहे. पण ते नाम कसं घ्यायला पाहिजे ते कबीर सांगतात. ते नाम घेण्यामागे भक्ताचा भाव काय आहे ते भगवंत पाहत असतात. त्यासाठी त्यांनी सती जाणाऱ्या स्त्रीचं उदाहरण दिलेलं आहे. सती जाणारी स्त्री आपल्या पतीशी एकनिष्ठ असते. पतीसह स्वतः देहत्याग केल्यावर आपल्याला पतिलोक मिळेल अशी तिची श्रद्धा असते. तसंच जो भक्त एखाद्या सती जाणाऱ्या स्त्रीप्रमाणे एकनिष्ठ भावाने भगवंतांवर विसंबून त्याचं नाव घेतो तोच भवपार होतो. नाहीतर ढोंगी लोकसुद्धा लोकांना फसवून धनप्राप्तीसाठी साधूचं रूप सजवून भगवंतांचं नाम घेतच असतात. त्यांची नाम घेण्यामागेची जी श्रद्धा असते ती फक्त धनावर असते, भगवंतांवर नसते. आणि असे लोक मग भवपार कसे बरे होतील? आता आपण याच दोह्यावरची मराठी साखी ऐकूयात.
राम नाम तर सर्वच घेती, असे कशी ती प्रीती. कोणाची ती सती प्रमाणे, कोण ढोंग ते रचिती. राम नाम तर सर्वच घेती, असे कशी ती प्रीती. कोणाची ती सती प्रमाणे, कोण ढोंग ते रचिती. राम नाम तर सर्वच घेती, असे कशी ती प्रीती.
पुढचा दुसरा दोहा ऐकूयात.
आगे कह्या दाझे नहीं, जे नहीं चंपे पाई. जब लग भेद न जानिए, राम कह्या तो काई. आगे कह्या दाझे नहीं, जे नहीं चंपे पाई. जब लग भेद न जानिए, राम कह्या तो काई.
कठीण शब्दांचे अर्थ बघूयात. दाझई, दाझई म्हणजे दग्ध होणे. चपई, चपई म्हणजे ठेवणे. दोह्याचा अर्थ ऐकूयात. जोवर अग्नीवर पाय ठेवत नाही तोपर्यंत केवळ आग शब्दाचं उच्चारण करून अग्नी काही जाळत नाही, म्हणजेच अग्नीची दाहकता काही कळत नाही. त्याचप्रमाणे राम शब्दातील तत्व जोपर्यंत जाणून घेणार नाही, ईश्वर आणि माया यातील फरक जाणून घेणार नाही, तोपर्यंत नुसतं राम म्हणून काहीही साध्य होणार नाही. कोणत्याही गोष्टीचा अनुभव घेतला तरच त्या वस्तूचं ज्ञान होतं. लहान मुलाला अग्नी म्हणजे काय ते कळत नाही. पेटलेली मेणबत्ती घेण्यासही ते धावतच असतं, पण प्रत्यक्ष हातात घेतल्यावर त्याला चटका काय असतो ते कळतं. नुसतं आग आग म्हणून अग्नी काय आहे हे काही कळत नाही. तसंच नुसतं राम राम म्हणून राम काय आहे ते कळत नाही. राम म्हणजे आत्मा राम, परमात्मा, आणि दृष्टीला भास होत असतं ते जग, ते जग म्हणजे माया. यातील भेद तत्वतः जाणून घेतला पाहिजे आणि मग राम राम म्हणत त्या अंतरात्म्याला साद घातली पाहिजे, तरच तो त्या हाकेला धावून येईल. आता आपण या दोह्यावरची मराठी साखी ऐकूयात.
अग्नी म्हणता जाळू शकेना, जोवरी ठेवीन पाय. ईश्वर माया भेद न कळला, नाम घेऊनी काय. अग्नी म्हणता जाळू शकेना, जोवरी ठेवीन पाय. ईश्वर माया भेद न कळला, नाम घेऊनी काय, नाम घेऊनी काय.
पुढचा तिसरा दोहा ऐकूयात.
कबीर सोच बिचारिया, दूजा कोई नाही. आपा पर जब चिन्हिया, तब उलट समाना माही. कबीर सोच बिचारिया, दूजा कोई नाही. आपा पर जब चिन्हिया, तब उलट समाना माही, उलट समाना माही.
तीन शब्दांचा अर्थ ऐकूयात. आपा, आपा म्हणजे अहंकार, उलटी समाना म्हणजे अंतर्मुख. दोह्याचा अर्थ ऐकूयात. कबीर म्हणतात की सखोल विचार केला तेव्हा कळून आलं की ह्या संसारात ईश्वराशिवाय दुसरं काहीही नाही, सर्व काही ईश्वरमयच आहे. या अहमला जेव्हा जाणलं तेव्हा माझी वृत्ती अंतर्मुख होऊन ईश्वरात प्रविष्ट झाली. केवळ नाम घेऊन भवपार होता येत नाही, तर खरं तत्व जाणून घेतलंच पाहिजे. कबीर आपला स्वतःचा अनुभव इथे सांगतायत. आपा, आपा म्हणजे अहंकार, अहम. हा अहम म्हणजे मी कोण आहे हे जाणून घेण्यासाठी वृत्ती अंतर्मुख होते. मग तेव्हा कळून येतं की आपण देहोहम म्हणत होतो, विषयात प्रवृत्त होत होतो, त्यामुळे आत्म्याचं स्वतःचं ज्ञान हरवलेलं होतं, त्यामुळे आपण बंधनातही अडकलो होतो. पण देह पण देह म्हणजे मी नाही, मी देहापेक्षा वेगळा आहे असा विचार करत जेव्हा वृत्ती अंतर्मुख झाली तेव्हा कळून आलं की अहम म्हणजे आत्मतत्व आहे आणि त्या व्यतिरिक्त काहीही नाही, बाकी सर्व काही हा भासच आहे. पर्वत शिखरावर पडलेलं पाणी अनेक धारांनी चारही बाजूंनी वाहत असतं.
एकाच पाण्याची अनेक रूपं दिसत असतात. त्याचप्रमाणे अज्ञानी मनुष्यसुद्धा एकाचीच अनेक रूपं पाहत असतो, पण ती अनेक रूपं एका पाण्याचीच असतात. असं ज्ञान ज्ञानी व्यक्तीलाच असतं. तसंच नानाविध भासणारी सृष्टी म्हणजे त्या एका आत्म्यानेच धारण केलेली विविध रूपं आहेत. असे ज्ञान वृत्ती अंतर्मुख केल्यावरच प्राप्त होतं. आता आपण ऐकूयात या दोह्यावरची मराठी साखी आणि या मराठी साखीबरोबरच आजचा भाग आपण इथे संपवणार आहोत.
चिंतन करता कळून आले, दुजा कोणी नाही. अहम कोण हे जाणता, वृत्ती उलटी झाली. चिंतन करता कळून आले, दुजा कोणी नाही. अहम कोण हे जाणता, वृत्ती उलटी झाली. वृत्ती उलटी झाली.